एक भुयारी प्रवास भाग त्रेचाळीस. शैवाकने आता नामस्मरण वाढवलं. त्यालाही ऋषिकुळात जायची घाई होती. विजय बोलावलं विजयला बोलावलं. आपल्यालाही लवकरच बोलावतील हे शैवाकला माहीत होतं. इकडे विजय ऋषिकुळात आल्यावर धन्य झाला होता. त्याचा त्याचं ह्या जन्मीचं स्वप्न पूर्ण झालं होतं. समोर गुरुवर्य आणि ऋषिकुळातील गुरुवर्य असा दुहेरी संगम होता. महद्भाग्य लाभले तेव्हा हे सर्व जुळून आले हे त्याच्या मनाने जाणलं. असे भाग्य पुन्हा येणे नाही. तेव्हा त्याने गुरुवर्याने गुरुवर्यांना नमस्कार करून तो शरण गेला. आपल्या यथाशक्ती त्याने गुरुवर्यांची स्तवन केले. ह्या जन्माचे सार्थक तुवा केले. अद्भुत अनुभूती मज दाखविली तू. नामस्मरण महिमा अपार. त्याने प्रत्यक्ष मज तुझ्या स्वरूपात भगवंत दिसतो. गोडवा हा नामस्मरणाचा मला स्थैर्य देतो. आता यापुढे कार्य तुझ्या कृपेने व्हावी. नको उपेक्षा करू परमेश्वरा या देहाची. आता कार्य मज हातून घडवावे. तुझ्या नामे मी तल्लीन व्हावे. उत्तरोत्तर आता सेवा घडवावी. मी कोण करता तुची होशी सर्व ठाई. गुरुवर्य म्हणजे भगवंत रूप आहात आणि तुमची सेवा करायचं अहोभाग्य मला लाभले आहे, तर यथायोग्य शुद्ध भावाने सेवा घडावी. विजयने कोणताही मनी किंतु परंतु न ठेवता मनाला आतून जे स्फुरलं ते मनोभावे आपल्या गुरुवर्यांसाठी गायन केलं होतं. तिथलं वातावरण आल्हाददायक होतं. वर्णन करू तेवढं थोडंच. विजयचं मन आतून प्रसन्न झालं. अजूनपर्यंत कधी त्याला जो अनुभव आला नव्हता असा अगम्य अनुभव तो अनुभवत होता. अफाट सामर्थ्य, अतिशय डोळ्यांना थंडावणारा दिव्य प्रकाश, सगळं कसं रहस्यमय होतं. आपल्या गुरुवर्यांना बघून डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या. ह्या क्षणाची तो किती वाट बघत होता. कधी गुरु एकदा गुरुवर्य भेटतात असंच झालं होतं त्याला. त्याला आपण इथे होतो हजारो वर्षापूर्वी हे आठवलं. पुन्हा आपण आलो याचा खूप आनंद झाला. आनंदाश्रू थांबत नव्हते. गुरुवर्यांना काय उत्तर द्यावं हे विजयला कळेना, कारण ऋषिकुळातून बोलावणं येणार तेव्हाच तो येऊ शकणार होता ऋषिकुळात. गुरुवर्य, मला क्षमा करा, मला तुमचा प्रश्न समजला नाही, विजय नम्रपणे म्हणाला. विजय, ऋषिकुळातून गेल्यावर पुन्हा यायला खूप काळ लावलास. मी तुझी वाट बघत होतो, ऋषिकुळातील गुरुवर्य म्हणाले. गुरुवर्य, मला याचं विस्मरण झालं. मला ह्या जन्मात जर गुरुवर्य भेटले नसते तर कदाचित मी कायमचा विसरून गेलो असतो. गुरुवर्य, मला क्षमा करा आणि पुन्हा असं माझ्याकडून घडू नये यासाठी मला शक्ती द्या. मला इथे मनोभावे सेवेत राहायचं आहे, विजय आर्जव करत म्हणाला.
ऋषिकुळात राहायचं तर तुला नियमात राहावं लागेल. कुटीतील नियमांपेक्षा इथले नियम अजून कडक आहेत. जमेल ना तुला? मनाची तयारी आहे ना? ऋषिकुळातील गुरुवर्य म्हणजेच वशिष्ठ ऋषी म्हणाले. विजयने पुन्हा नमस्कार केला व म्हणाला, गुरुवर्य, मी आपणास शरण जातो. मला ह्या सर्वात उभं राहायचं सामर्थ्य द्या. विजयला हाताने धरत वशिष्ठ ऋषी तथास्तु म्हणाले. विजय आता ऋषिकुळात सेवा करायला रुजू झाला. त्याला पाहून सर्व ऋषी खुश झाले, कारण द्वेष मत्सर जर ऋषिकुळात राहून आला तर तिथे जागा नाही. जो या सर्वात टिकला तो हळूहळू ऋषींच्या मनी वसू लागला असंच समजायचं. विजयने आदरानं सर्वांना नमस्कार केला, कारण सर्व ऋषी हे श्रेष्ठच होते. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, ज्ञानाने सर्वच श्रेष्ठ होते. विजयने तिथूनच सेवा करायला सुरुवात केली. त्याला सेवेस हजर पाहून ऋषींनी त्याला आपली कामे सांगितली. त्याने कोणाला काय हवं ते सर्व केलं. सेवेत नम्र आणि तत्पर होता. तो ऋषींना आवडू लागला. त्याचं बोलणं, वागणं आणि गुरुवर्य आणि ऋषींबद्दल आदर ह्यामुळे त्याच्यावर सर्व ऋषी खुश झाले होते. आज पहिलाच दिवस होता. इथे कामधेनू होती जी सर्वांना अन्न पुरवठा करत होती. विजय सर्वांना नमस्कार करून मगच त्यांच्याकडून काही हवं ते घेत होता. विजयला आश्चर्य वाटत होतं की आपल्यात एवढा बदल झाला जो आपल्याच लक्षात आला नाही. आपण पृथ्वीलोकात असे नव्हतो. आजच्या दिवसात त्याला कशाचं भान नव्हतं राहिलं. आता रात्री झोपताना त्याला पृथ्वीलोक आठवला आणि क्षणात नेहा आणि बाळ आठवलं. आपण मोहात तर नाही ना अडकलो? आपण क्षणार्धात ऋषिकुळातून घरी जाऊ आणि पुन्हा या जन्मात आपण ऋषिकुळात येऊ शकणार नाही. विजयला भीती आली. तो भीतीने आता थरथर करू लागला होता. जिथे होता तिथेच त्याने गुरुवर्यांचं स्मरण केलं आणि नामस्मरणाला सुरुवात केली. हळूहळू त्याचं मन स्थिर झालं. क्षणात आपण अस्थिर होऊ शकतो याचा अनुभव पहिल्याच दिवशी विजयने घेतला. आपल्याला ऋषिकुळातून बाहेर पडावं लागेल ही भीती त्याच्याकडे एवढी तीव्र झाली होती की त्याच्या शरीराचा कंप थांबत नव्हता. हे आठवून त्याला कसंतरीच झालं.
तो मनात गुरुवर्य वशिष्ठ ऋषींना आठवत त्यांच्याशी बोलत होता. आता सर्वांचे गुरुवर्य एकच होते. गुरुवर्य, मला हे अचानक काय होतं माहीत नाही. परंतु आता तुम्ही स्वतःहून पाठवल्याशिवाय मला पृथ्वीलोकात जायचं नाही. मला तुम्ही ती शक्ती द्या. इथे कोणीही मला न आठवता, कोणत्याही मोहात न अडकता माझ्याकडून सेवा घडावी. तेव्हा त्याला आतूनच गुरुवर्यांचा आवाज आला, विजय, हे असे प्रसंग क्षणाक्षणाला येत राहणार. न हारता न घाबरता त्यांना सामोरं जायचं आहे. ते आपोआप बाजूला होणार. कारण भक्ती इतकी सोपी नाही. तिथे हे असे अडथळे पार करत पुढे जावं लागतं. तुला नेहा व बाळाची आठवण येणं साहजिक आहे, त्यात चूक नाही. पण त्यानंतर आलेली तुझ्या मनातली भीती हा तुझा ऱ्हास आहे. तेव्हा सावध राहा. विजयने गुरुवर्यांचे आतून आभार मानत नामस्मरण केलं. नेहा आणि बाळ डोळ्यासमोर येताच त्याला आता छान वाटलं. त्याने समाधानाने डोळे मिटले व झोपी गेला. ऋषिकुळातील आजचा दिवस उत्तमच होता. ऋषिकुळात सेवा करताना त्याला कठीण अशा प्रसंगांना सामोरं जावं लागणार होतं. गुरुवर्य होतेच. मध्यरात्री त्याला कोणीतरी आवाज दिला. त्याला झोपेतून जागं केलं. पाहिलं तर तेथे एक ऋषी होते. त्याने खडबडून जागं होत त्यांना नमस्कार केला. विजय, तू माझे पाय दाबून देशील का? कारण दिवसभर ऋषिकुळात चालून हे पाय दमून जातात आणि रात्र झाली की जीव नकोसा करतात. तू मला पाय दाबून देशील का? असं त्या ऋषींनी विचारताच विजयने तिथेच त्यांची सेवा करत बसला. ऋषी तिथेच त्याच्याच पलंगावर झोपले. आता विजयने त्यांना घातलं आणि तो तिथेच जमिनीवर झोपला. त्याला झोपलेलं बघताच ते ऋषी उठून त्याच्याजवळ आले. तू आज माझ्या परीक्षेत पूर्ण पास झालास. तुला भक्तीचं ज्ञान प्राप्त होईल, असा वर देऊन त्यांनी त्याला झोपेतच असताना उचलून पलंगावर ठेवलं व जे पांघरून त्याने ऋषींना घातलं होतं ते त्यांनी त्याला घातलं व निघून गेले. विजय पहाटे उठला तर तो पलंगावर होता. त्याने पटकन उठत आजूबाजूला पाहिलं. रात्री कोणी ऋषी आले होते याची काहीच खूण नव्हती. त्याला चांगलं आठवत होतं. तो खाली जमिनीवर झोपला होता. म्हणजे आपली काल परीक्षा घेतली गेली. हे गुरुवर्या, मला या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचं धैर्य व सामर्थ्य तुम्हीच द्या. तो मनाशी बोलत हात जोडून उभा होता. त्याला असं हात जोडून उभं पाहून बाकीचे सहकारी त्याच्याकडे बघत होते. त्याच्या नकळत त्याच्या तोंडून नामस्मरण निघालं. त्याने डोळे उघडून आजूबाजूला बघितलं तर सर्व त्याच्याकडेच बघत होते. तो कसलाही विचार न करता शुचिर्भूत व्हायला निघून गेला. त्याला पुन्हा सेवेत रुजू व्हायचं होतं. उत्तम यथायोग्य स्नान करून त्याने गुरुवर्यांचं स्मरण करत नमस्कार केला. ऋषिकुळात सामर्थ्य वेगळं होतं. एका दिवसातच आपल्या आतील फरक जाणवत होता त्याला. त्याला आलेल्या वेळेपासून आतापर्यंत फक्त प्रसन्न वाटत होतं. त्यामध्ये येणाऱ्या परीक्षा सोडल्या तर त्याने कालचा दिवस ऋषिकुळात उत्तमपणे घालवला होता. पण जास्त लक्षात राहिल्या त्या दोनच परीक्षा. एक भीती आणि दुसरी मध्यरात्री. ऋषींनी पाय दाबायला सांगितलं ते. विजय खुश होता. त्याला आज पहिलं जाऊन गुरुवर्यांचं दर्शन घ्यायचं होतं. तो जसा गुरुवर्यांकडे जायला निघाला, प्रत्येक ऋषींनी त्याला काही ना काही कामं सांगितले. तो अगदी मनापासून सर्व करत होता. तो सर्व कामे करून पुन्हा गुरुवर्यांकडे जाणार तर त्याला पूर्ण संध्याकाळ होईल असं काम आलं. सर्व ऋषींची जेव जेवलेली ताटं घासायची आणि सुकवून ठेवायची. त्याने जेव्हा नामस्मरण करत भांडी घासायला सुरुवात केली, तो स्वतःलाही विसरला. त्याचं नामस्मरण कधी मोठ्याने सुरू झालं हे त्यालाही कळलं नाही. सर्व सहकाऱ्यांसहित ऋषिकुळातील ऋषी त्याला बघत होते. पण त्याला याचं भान नव्हतं. तो गुरुवर्यांचं स्मरण करत, नामस्मरण करत भांडी घासत होता. आणि एवढी भांडी एकट्याने घासायची म्हणजे एक दिवस पुरला नसता. पण त्याचं नामस्मरणात तल्लीन होऊन काम करणं बघून सर्व ऋषी स्वतःला स्वतः त्याच्या मदतीला आले. सर्व भांडी झाली, कोरडी करून व्यवस्थित लावली तेव्हा तो भानावर आला. भांडी झाली या समाधानाने त्याने पुन्हा गुरुवर्यांकडे निघाला. पण आज सहजासहजी त्याला गुरुवर्यांची भेट होणे नव्हते. पुन्हा त्याला काम आले. असे काय काम विजयला ऋषींनी दिलं असेल? गुरुवर्यांपर्यंत विजय का पोहोचू शकत नाही? सर्व कथेत हळूहळू उलगडणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही छान कमेंट करून कथा कशी वाटली हे सांगा. धन्यवाद. कथा तुमच्या मित्रांना शेअर करा. तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तुम्हीच बनवलेली लेखिका. तुम्ही कथा वाचता म्हणून आमच्या लिखाणाला अर्थ आहे. तर जरा कमेंट देऊन जाल तर मला पण बरं वाटेल. काय आवडतं कथेत ते नक्कीच सांगा. धन्यवाद.